नमस्कार श्रोते हो, सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत यात्रा या कथेचा भाग सातवा. मागच्या भागात आपण वाचले साक्षी आणि अजिंक्य घरी पोहोचले होते. आता पुढे. आबासाहेब, ही तुमची सून साक्षी आणि हा तुमचा नातू आदित्य. अजिंक्यने आबासाहेबांशी आणि अक्कांशी साक्षीची ओळख करून दिली. आदित्यला घेण्यासाठी आबासाहेबांनी हात पुढे केले, पण आदित्य जायला तयार नव्हता. त्याने अजिंक्यचा शर्ट घट्ट पकडून ठेवला होता. तेवढ्यात अक्का आबासाहेबांना म्हणाल्या, नग नग लगेच नगा, आत येऊ द्या त्यासनी. आदित्यला आणि साक्षीला बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. सगळे त्यांना भेटण्यासाठी बघण्यासाठी आतुर झाले होते. अक्कांनी आदित्यच्या चेहऱ्यावरून हात फिरवून बोटं मोडली. अजिंक्यची मोठी बहीण छाया आरतीचे ताट घेऊन पुढे आली. तिने तिघांनाही ओवाळले. त्यानंतर सगळेजण वाड्यात गेले. गावातल्या सगळ्या बायका साक्षीला भेटायला गर्दी करत होत्या. त्यामुळे बाहेर बराच गोंधळ चालू होता. राधे, कशापायी एवढी गडबड हाय? आबासाहेबांनी विचारले. ते गावातल्या बायकासनी वहिनी साहेबासनी बघायचं हाय, राधा म्हणाली. हे ऐकून साक्षीला थोडे हसायला आले. त्यांना म्हणावं सांच्याला या, अक्का म्हणाल्या. राधाने बाहेरची परिस्थिती सांभाळली. इकडे सगळे वसरीत आले. वाडा जुना असला तरी सगळ्या सुविधा आबासाहेबांनी केलेल्या होत्या. प्रत्येकाला वेगळी रूम होती. साक्षी सगळ्यांबरोबर तुझी ओळख करून देतो असे म्हणून अजिंक्यने साक्षीची सगळ्यांबरोबर ओळख करून दिली. मामा, मामी छान आहे. छोटी सोनपुरी अजिंक्यची भाची एक बोट दाताखाली दाबत म्हणाली. तू पण खूप गोड आहेस, अगदी परीसारखी, असे म्हणत साक्षीनेही परीचे गाल ओढले. दुपारची वेळ झाली होती. अक्कांनी जयाला सगळ्यांना जेवायला वाढायला सांगितले. छोटे मुलं आदित्यशी खेळण्यात गुंग झाले होते. मुलांमुळे आदित्यही न रडता खेळायला लागला होता. छाया अजिंक्यची चुलत बहीण साक्षीला तिची रूम दाखवायला घेऊन गेली. ही तुमची खोली, खास तुमच्यासाठी नवीनच बांधून घेतली आबासाहेबांनी, छाया हसत साक्षीला म्हणाली. तुम्ही आवरा आणि जेवायला खाली या. काही लागलं तर राधाला सांगा. राधा कोण? ती नव्हती का थोडी जाड नऊवारी साडीत? काय बाई छायाताई, मला जाडी म्हणताय होय?
ही बघ आली राधा. राधे, अक्कांनी सांगितलंय ना वहिनींना काय हवं नको ते बघायला, लक्षात आहे ना? वय वय, मी जाते खाली, वहिनींचं झालं की घेऊन ये, असं म्हणून छाया गेली. वहिनी साहेब, काय पाहिजे तुम्हासनी? आता मला काही नको, तू बस तिथे, काही लागले की सांगते तुला. बरं. दुपारचे सगळ्यांचे जेवण आटोपले होते. अजिंक्य आणि विलास गावात फिरायला गेले होते. आबासाहेब आणि अक्कासाहेब नातवांमध्ये रमले होते. सुरुवातीला आबांकडे न जाणारा आदित्य आता मात्र त्यांच्याबरोबर छान खेळत होता. एवढेच कमी की काय, त्यांच्या झुपकेदार मिशाही ओढत होता आणि हे बघून अक्कांना मात्र हसू येत होते. आबासाहेब आपल्या नातवाच्या त्या कोमल स्पर्शाने सुखावून गेले होते. त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. साक्षी तिच्या रूममधून खाली आली. तिने लांबूनच आदित्यला खेळताना बघितले. आबा अक्कांबरोबर त्याला छान रमलेले बघून तिने आपला मोर्चा स्वयंपाकघराकडे वळवला. यात्रा असल्याने किचनमध्ये फराळाचे पदार्थ करण्याचे काम चालू होते. मी काही मदत करू का? साक्षीने आपल्या हळू आवाजात विचारले तसे सगळ्यांचे लक्ष तिच्याकडे गेले. वहिनी, तुम्ही या ना, छाया म्हणाली. मदत नको, पण तुम्हाला झोप येत नसल तर इथं बसा, जया साक्षीची मोठी जाऊ म्हणाली. मी तुमच्यापेक्षा लहान आहे, मला तुम्ही साक्षीच म्हणा, आहो जाओ नका करू, असं म्हणून साक्षीने दोन्ही जावांचे मन जिंकले. बरं वहिनी, आज संध्याकाळी मस्त तयार व्हा, गावातल्या बायका येणार आहेत तुम्हाला बघायला, छाया म्हणाली. स्वयंपाकघरात सुद्धा गप्पांची छान मैफल रंगली होती. साक्षीबद्दल जाणून घ्यायला तिच्या दोन्ही जावाही उत्सुक होत्या. संध्याकाळची वेळ झाली होती. साक्षी तयार होण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली होती. साक्षीने डार्क निळ्या रंगाची डिझायनर साडी नेसली, त्यावर मॅचिंग ज्वेलरी. वहिनी साहेब, राधा हाक मारतच साक्षीच्या रूममध्ये आली. हां, काय ग? राधा दोन मिनिट आ वाजून साक्षीला बघतच राहिली. राधाताई, काय झाले? बरी दिसते ना मी? साक्षीने स्वतःला निहारत राधाला विचारले. अहो वहिनी साहेब, एकदम हिरोईनगत दिसताय बघा, राधा हसत म्हणाली.
राधा, तू पण ना छान मस्करी करते. अहो मस्करी नाही, खरंच लई भारी दिसताय तुम्ही. समद्या बायका बघत बसणार तुमच्याकडं. चला, बोलिवलंय तुम्हासनी. हो चल. दोघीही खाली आल्या. अक्कांनी साक्षीला आपल्या शेजारी बसायला सांगितले. त्यांच्या मांडीवर आदित्य मजेत खेळत होता. साक्षीला बघितल्याबरोबर तो लगेच तिच्याकडे झेपावला. अले माझे शोना, असे म्हणून तिने आदित्यचे दोन तीन पापे घेतले. काय चाललंय माय लेकराचं? आजी हाय की इथं सांभाळायला? वंदनाताई येता येताच म्हणाल्या. या वंदनाताई आपल्या शेजारी राहतात. जयाने ओळख करून दिली. एक एक करून गावातल्या बऱ्याच बायका साक्षीला भेटायला आल्या होत्या. प्रत्येकजण तिचं कौतुक करत होते. प्रत्येकीने तिच्यासाठी काही ना काही भेटवस्तू आणल्या होत्या. या येळची आरती नव्या जोडप्याच्या हातनं होऊन जाऊ द्या. काय हो शिर्केबाई? मंगलताई शिर्केबाईंकडे हात फिरवत म्हणाल्या. वय तर दुसरा हायच कोण? ते समद बघायला आहेत की आबासाहेब? अक्कासाहेब बायकांचं बोलणं मध्येच थांबवत म्हणाल्या. सगळ्या बायकांचे चहापाणी झाले. साक्षीला आपल्या घरी येण्याचे निमंत्रण देऊन सगळ्या गेल्या. साक्षी आता खूप थकली होती. अक्काच्या हे लक्षात आले. तू जा तुझ्या खोलीत, आराम कर. आदीला राहू दे माझ्याजवळ, अक्का साक्षीला म्हणाल्या. साक्षी रूममध्ये गेली. तिला साडीमध्ये खूप थकल्यासारखे झाले होते. ती ज्वेलरी काढण्यात गुंग झाली होती आणि अचानक अजिंक्यने मागून येऊन तिला मिठी मारली. अजिंक्य, काय हे? घाबरले मी. काय हे म्हणजे काय? मी माझ्या बायकोला कधीही मिठी मारू शकतो. हो का? खूप लवकर आठवण आली बायकोची. घरी आलो तर सगळेजण कौतुक करत होते माझ्या बायकोचं, म्हणून मग बघायलाच आलो कशी दिसते माझी बायको आज. हं, बघ कशी दिसते आहे. साक्षी हाताची घडी घालून अजिंक्यसमोर उभी राहिली. नेहमीसारखीच ब्युटिफुल. साक्षीला अजून मागे वळून गळ्यातील नेकलेस काढायला लागली. कुठे होतास तू? आल्यापासून जे गेला ते आत्ता भेटतोय. इथे बायकोसाठी सगळे नवीन आहे. तिचा थोडासा पण विचार करायचा नाही का?
सॉरी, पण खूप दिवसांनी आलो ना, सगळे भेटले, मग उशीर झाला. आणि तसे इथे सगळेच आहेत ना तुझ्या सेवेत, तू फक्त हुकूम सोड. अजिंक्य तिला मदत करत म्हणाला. हो का? आरशात अजिंक्य अजिंक्यकडे बघून साक्षी तोंड वाकडं करत म्हणाली. बरं ठीक आहे, उद्या पूर्ण दिवस तुझ्याबरोबर फिरणार. तुला आपले सगळे शेत दाखवतो, त्यानंतर सगळा गाव आणि परवा मग यात्रा. गावात तर यात्रेची जोरात तयारी चालू आहे. तू बघच, गावातली यात्रा कशी असते ते तुलाही खूप आवडेल. ते सगळे ठीक आहे, पण आत्ता खूप थकले आहे. हो मग आराम कर ना. अजिंक्य, मी साडीत खूप थकले आहे. मी ड्रेस घातला तर चालेल का? साक्षीने अजिंक्यला विचारले. हम्म, प्रश्न जरा गंभीर आहे. हे ऐकून साक्षीचा चेहरा चिंताग्रस्त झाला. ते पाहून अजिंक्य मोठ्याने हसला आणि म्हणाला, चेष्टा केली तुझी, घाल ना ड्रेस, काळजी करू नको, कोणी काहीही म्हणणार नाही. कोणी काही म्हणाले तर मी आहेच. अजिंक्य, नक्की ना? हो, मी खाली आहे, तू आराम कर. क्रमशः. आत्तापर्यंत तर साक्षीचे कौतुक झाले, पण तिचे ड्रेस घालणे आवडेल का आबासाहेब आणि अक्कांना? वाचूया पुढील भागात. श्रोते हो, हा भाग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.